छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
महायुतीचा
जय असो!
आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांचा
विजय असो! विजय असो!
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा सगळे.
अरे ते तुम्ही या ना बाकीचे इकडे.
हा,
राईटला जावा जरा.
दादा, एवढं जा ना बाहेर.
नाही.
सभापती सखारामजी घोडेकर, दुसरे माजी सभापती कैलासभाऊ काळे, ज्येष्ठ नेते सखाराम पाटील काळे, घोडेगावचे माजी सरपंच तुकारामजी काळे, नितीनजी काळे, विशालजी भगत, राष्ट्रवादी युवक काँग्रेस घोडेगाव शहरचे अध्यक्ष आमचे सहकारी अक्षय शेठ काळे, त्याचप्रमाणे शरद बँकेचे डायरेक्टर सुदाम शेठ काळे, रुपालीताई सोडगे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन माऊलीआप्पा घोडेकर, उपस्थित सर्व पक्षाचे पदाधिकारी, ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, आज आपण या ठिकाणी घोडेगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी पार पडत असताना महायुतीचे उमेदवार म्हणून आपण सर्वांनी पक्षाने आदेश दिल्याप्रमाणे आपण स्वप्नील हरिश्चंद्र घोडेकर यांना पक्षाने उमेदवारी द्यायचं जाहीर केलं. त्याप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरला. आपलं त्या ठिकाणी बहुमत आहे घोडेगाव ग्रामपंचायतवरती राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचं. त्याप्रमाणे आज ही प्रक्रिया या ठिकाणी पार पडत असताना त्या ठिकाणी त्यांचा एकच फॉर्म त्या ठिकाणी आलेला आहे, दुसरा कोणी फॉर्म भरलेला नाही, म्हणून त्यांची बिनविरोध निवड झालेली आहे. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्यांनी करायचं आहे.
आज उपसरपंचची निवडणूक होत असताना आपण जे समोरचे समोर म्हणण्यापेक्षा महायुतीमध्येच होते, मी तुकाराम काळे यांची संपर्क साधला, विशाल असेल, मिलिंदराव असतील, ज्यावेळी शिवाजी दादांनी आपल्याकडे प्रवेश केला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, ते त्याही उमेदवारांना आम्ही प्रत्यक्ष सदस्यांना, ग्रामपंचायत सदस्यांना त्या ठिकाणी विनंती केली की आपण या ठिकाणी यावं आणि या कार्यक्रम सरपंच उपसरपंच निवडणुकीमध्ये सहभागी व्हावं. ठीक आहे, त्यांनी फॉर्म न भरला, हे सुद्धा आपला पाठिंबाच आहे. तर मी त्यांचाही देखील पक्षाच्या वतीने, महायुतीच्या वतीने त्यांचा देखील या ठिकाणी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे देखील या ठिकाणी आभार मानतो. आणि इथून पुढचा कार्यकाळ ग्रामपंचायत असेल, सरपंच मॅडम असतील, उपसरपंच असतील, त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, सदस्य असतील, यांना एकच विनंती, जो आपल्यामध्ये जरा समन्वय दिसत नाही ग्रामस्थ किंवा पदाधिकारी आम्ही असू, तर आपण इथून पुढे कुठला घोडेगावातील भविष्यात जो काही विकास कार्यक्रम असेल तर त्या संदर्भामध्ये ज्येष्ठांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी तुम्ही घेतलं पाहिजे आणि ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी पुढील काळामध्ये घोडेगाव ग्रामपंचायतचा नावलौकिक या ठिकाणी वाढवला तर उत्तमच होईल, कारण ही गरजेचं आहे. आपण तालुका प्रेसची ग्रामपंचायत म्हणतो, घोडेगाव शहर म्हणतो, मोठं शहर म्हणतो, पण त्या बाबतीत आपण काही काम होताना दिसत नाही असं लोकांच्या जे ग्रामस्थांच्या चर्चेतून जे आले, तर इथून पुढे आपण त्यामध्ये सुधारणा करावी अशी सरपंच, उपविद्यमान उपसरपंचांना विनंती पक्षाच्या वतीने राहील. तुम्हाला कुठलीही अडचण असू द्या, पक्ष म्हणून आम्ही तुमच्या खंबीर तुमच्या पाठीशी महायुतीचं सरकार आपल्या या ठिकाणी आहे. त्यानंतर कैलासभाऊ आपलं मनोगत व्यक्त करतील, मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी 2 मिनिटं बोलावं.
2022 ते 27 या कालावधीची आपली निवडणूक झाली आणि त्यामध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन खूप चांगल्या प्रकारे संपादन केलं. आपल्या पक्षाचे आदरणीय वळसे पाटील साहेब आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण गावामध्ये विकास कामं पाहत असतो. आणि खरं तर गावाने आणि या सर्व नेते मंडळींनी आपणा सर्वांना चांगल्या प्रकारे मतदान देऊन या गावचा कारभार आपल्या हातात दिलेला आहे. आणि जसं ठरलं आणि नेत्यांनी सांगितलं त्या पद्धतीने आपण सर्वजण उपसरपंच पदाचा कालावधी जो आहे त्यांनी सांगायचं ना, आपला जो उपसरपंच ठरेल त्यांनी ऐकायचं, त्या पद्धतीने आपण मी असेल, कपिल सोमवंशी असतील, आता स्वप्नील घोडेकर आहेत. खरं तर तुम्ही सांगणार आणि ते ऐकणार, परंतु या सर्व नेते मंडळींची आपल्या कारभारावर नाही म्हटलं तरी दाबक्या आवाजात ते आपल्यावर नाराज आहे. म्हणून तो या पुढील काळात जे आपले जे वरिष्ठ मंडळी आपल्यावर नाराज आहे ते नाराजी दूर करायचं काम खरं तर आपण सदस्यांनी सर्वांनी करायचे, कारण की त्यामध्ये मी बी आलो, परंतु ज्या वेळेला ह्या घडामोडी घडत असतात आणि ज्येष्ठांची अपेक्षा असते, ते ज्या वेळेला ग्रामपंचायतमध्ये येऊन त्यांचं म्हणणं असतं का बुवा आमचं काम वेळेवर झालेलं पाहिजे आणि नागरिकांच्या सुद्धा समस्या सोडवल्या गेल्या पाहिजे, त्या त्यांच्या इच्छा असतात. त्या इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सर्व सदस्य मंडळी तुमची हे जी इच्छा आहे ती 100% पूर्ण करायचा प्रयत्न करू. आणि तुम्ही मंडळींनी आमच्यावर जो विश्वास दाखवलाय, तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात आणि या उपसरपंचच्या निवडीमध्ये तुम्ही जे भाग घेतलाय त्याबद्दल सर्वांचं, सर्व महिला भगिनींचं, ज्येष्ठांचं आणि युवकांचं मनापासून ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो.
सरपंचाच्या पदनिवडीच्या निमित्ताने उपस्थित सर्व आता किरण शेटनी नावं घेतलेली त्या सर्वांची मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि जी काही आत्ता निवड आपल्या सर्वांच्या साक्षीने स्वप्नील घोडेकर म्हणून त्यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल आम्ही साहेबांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. कारण आता सामान्य सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेला आपला गावचा कारभार आपण सगळे सदस्य असेल, सरपंच उपसरपंच असेल, एक गाव म्हणून त्यांच्याकडे तो कारभार दिलेला असतो आणि तो कारभार चांगल्या पद्धतीने व्हावा या दृष्टीने सर्व ग्रामस्थांची इच्छा असते. नकळत नकळत बराचसा निधी घोडेगावला साहेबांनी किंवा दादांनी आपल्या या घोडेगावसाठी दिलेली आहे आणि बरेच ठिकाणी कामंसुद्धा झालेली आहेत. काही अपुरे कामंसुद्धा राहिलेली आहेत, ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने तुम्ही मंडळींनी इथून पुढे प्रयत्न करा. काही हेवेदावे असतील, कोणाचं कळत नकळत काम नसून झालं, कोणाचं काही अंतर्गत काही थोडेफार गैरसमज झाले असतील, ते गैरसमज दूर करण्याच्या दृष्टीने भले भले तुम्हाला जरी कोणी विरोधक जरी असले, त्यांचं जरी काम नाही झालं तर ते काम करण्याच्या दृष्टीने तुम्ही मंडळी त्यांचं समजून घेऊन या गावाच्या हितासाठी तुम्ही मंडळींनी प्रयत्न करावे. आणि भविष्यामध्ये मी <clears throat> परवा एका बातमीने ऐकलं का घोडेगावमध्ये कुठलीच कामं झाली नाही, पण एवढी कामं आज दादांनी किंवा साहेबांनी आपल्याला या गावामध्ये बरीचशी कामं प्रत्येक वार्डामध्ये द्यायचं काम केलेलं आहे आणि भविष्यामध्ये बरीचशी कामं होणार बी आहेत. म्हणून सगळ्यांचा विश्वास आपल्या तुमच्या सदस्यावर, सरपंच उपसरपंच आहे. भविष्यामध्ये जे काही आहेत काही गावातले आपले काही ग्रामस्थ, त्यांच्या काही अडचणी असतील ग्रामस्थ माध्यमातून, काही त्यांचं नाराज असतील, काही त्यांचा दुरावा झाला असेल, त्यांना सगळ्यांना बरोबरीने घेऊ. जरी आज ते 7 सदस्य जरी ते महायुतीतले जरी असले, जरी आम्ही नसले, तर त्यांना जवळ घेऊन त्यांच्या अपेक्षा काय असेल किंवा त्यांचं काही म्हणणं असेल ते समजून घेऊन एक पुढील भविष्यामध्ये हा गावचा कारभार चांगल्या पद्धतीने कसा चालेल आणि आपल्याला भविष्यामध्ये आदरणीय साहेब असतील, दादा असतील, यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी आणून या गावाच्या विकासासाठी आपल्याला काम करायचे. आणि आज तरुण पिढीला जरी असले, आज सरपंच तरुण पिढीचा आहे, उपसरपंच, आणि आपल्या सरपंच मॅडम आहेत, काही कळत ना कळत त्या महिला असल्यामुळं त्यांना थोड्या अडचणी येतात, कारण बराचसा कारभार महिलांनी हाताळलेला नसतो. त्यामुळं डेप्युटी म्हणजे जे उपसरपंच त्यांचे गायडन्स महत्त्वाचं असतं आणि ते गायडन्स आणि ज्या जुन्या लोकांनी काम केले, सुनील असेल किंवा आपले सोमा असेल, त्या लोकांनी बरेच वर्ष, माऊलींनी बरेच वर्ष काम केलेले, त्यांचे काही म्हणणं असेल किंवा त्यांना विश्वासात घेऊन भविष्यामध्ये काय काम करायचं असेल तर करण्याच्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करा. आणि जे काही आता ग्रामसभा असते, त्या ग्रामसभेला सुद्धा काही लोकांची कामं झालेली नसतात किंवा काय होत नसतात, ती सुद्धा ती तुमच्या पातळीवर जर ग्रामपंचायतीमध्ये झाली तर ते कशाला तुम्हाला ग्रामसभेमध्ये तुम्हाला काही करतील. त्यांचं जर समाधान तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये झालं तर ते त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा वेळ जाणार नाही. म्हणून त्यांचंसुद्धा काही जर म्हणणं असेल किंवा काही कोणाची अडचण असेल ते दूर करण्याचं तुम्ही सगळ्यांनी मंडळी बसून तो दूर करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करा. आणि काही जर तुम्हाला अडचण असेल तर आमच्यासारखी मंडळी आहेत त्यांना बोलवून घ्या. तर अशा अशा संबंधित जर काही तक्रार आहे किंवा त्याची काही त्याचा मार्ग काय काढायचा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने काढा. कोणाची अडचण असेल ती दूर करण्याच्या दृष्टीने आम्हा मंडळीला बोलवा, आम्ही ते दूर करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतो. भविष्यामध्ये या गावाचं नाव, हे तालुक्याचं गाव आहे, हे तालुक्याची ग्रामपंचायत आहे, घोडेगाव शहर आहे. या शहरामध्ये ठीक आहे काम करणारे थोडेफार चुका होतात, पण त्या सुधारण्याच्या दृष्टीने सुद्धा जी काही बोलणारी मंडळी त्यांना सुद्धा समजून सांगू, ठीक आहे एखादी चूक होत असते, कोण असं हे नाही का तिथं चूक नाही, मोठ्या पातळीवर होतं ते हे तर आपली ग्रामपंचायत आहे. पण या चुका सुधारण्याचं काम सुद्धा ते आपण सर्व मंडळींनी केलं पाहिजे. आणि भविष्यामध्ये या ग्रामपंचायतीचं नावलौकिक करण्यासाठी आपण सर्व ग्रामस्थांनी किंवा सदस्यांनी या सरपंच उपसरपंचांच्या बॉडीला सहकार्य करून भविष्यामध्ये हे आपल्या गावाचं नावलौकिक कसा वाढेल आणखी जे काही उर्वरित कामं गावाची राहिलेली आहेत ती काम करण्याच्या दृष्टीने आम्ही सर्व मंडळी एक 2-3 दिवसात साहेब आल्यावर <clears throat> सगळ्यांनी जाऊन जी काही उर्वरित कामं राहिली असेल गावामध्ये ती कामं करण्याच्या दृष्टीने मध्ये मगाशीच आमचा बंटीचा आमचा विषय झाला, एक 2-3 दिवसांनी आपण सर्वांनी साहेबांची गाडी घेऊन जी काही उर्वरित वार्डातली काही कामं राहिली असेल ती कामं आपण सर्वांनी सदस्यांनी मांडा आणि त्या पद्धतीने आपण जसंच गावचं किंवा ग्रामस्थाचं समाधान होईल ते समाधान करण्याच्या दृष्टीने आपण सर्व मंडळी प्रयत्न करू. आज जसे जसे एकोप्याने तुम्ही जवळ आला तिथं भविष्यामध्ये ह्या ग्रामपंचायत ही काही कोणाच्या मालकीची नाही, सगळ्या गावची आहे आणि आपल्या सर्वांची आहे. तर सर्वांनी गावाचं किंवा त्या संस्थेचं हित पाहण्याच्या दृष्टीने आज सर्वांनी प्रयत्न करा. याचं उदाहरण म्हणजे आज घोडेगावच्या दोन्ही सोसायटी आहेत. पाटील आज जवळजवळ 40 वर्ष तिथं आज चेअरमन आहे, खालीसुद्धा बरेच चेअरमन आहे, पण त्यांच्या युनिटी एक युनिटी असल्यामुळे ते संस्था आज चांगल्या पद्धतीने चालल्या आणि त्याला ग्रामस्थांची साथ असल्यामुळं ती संस्था चांगल्या भरारीने आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तशी ही गावची एक मोठी संस्था आहे ग्रामपंचायत म्हणून, ती सुद्धा संस्थेच्या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आणि कोणाचं काय उणीव असेल का ते सुद्धा कोणाची अडचण असेल ती सुद्धा आमच्या मंडळींच्या जरी कानावर घातलं तर आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू, पण कुठेही आडेवेडे न घेता भविष्यामध्ये या सरपंच उपसरपंच या सदस्यांना आपण सर्वांनी सहकार्य करा अशी मी आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला सांगतो. आणि आज जी निवड झाली त्या निवडीबद्दल मी उपसरपंच म्हणून स्वप्नील लखन उर्फ लखन याला मी शुभेच्छा देतो का भविष्यामध्ये गावचा कारभार करण्याच्या दृष्टीने आपण सर्वांना विश्वासात घेऊन चांगल्या पद्धतीने काम करा अशी मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव पाटील यांच्या वतीने लखनला शुभेच्छा देतो. धन्यवाद.